तुम्ही जर मध्य रेल्वेनं प्रवास करायचा विचार करत असाल तर आधी ही बातमी बघा, कारण ऐन गर्दीच्या वेळी मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत आहे. कर्जत ते भिवपुरी रेल्वे स्टेशन दरम्यान तांत्रिक बिघाड झालाय आणि या तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे सेवा खंडित आहे. प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. कर्जत ते भिवपुरी या रेल्वे मार्गावर सध्या तांत्रिक बिघाड झालेला आहे असं समजतंय, ज्याच्यामुळे रेल्वे सेवेवर परिणाम झालेला आहे. ऐन गर्दीची वेळ आहे आणि मध्य रेल्वेची वाहतूक मात्र विस्कळीत आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, सध्याचे काय नेमके तपशील आहेत? रेल्वे सेवा कधीपर्यंत पूर्ववत होईल?
रिद्धी, सकाळी 6:30च्या दरम्यान कर्जत ते भिवपुरीच्या दरम्यान हा तांत्रिक बिघाड झाला होता आणि आता हा तांत्रिक बिघाड सोडवण्यात आलेला आहे. मात्र या सगळ्यामुळे 2 तास जी आहे ती मध्य रेल्वेची वाहतूक खोळंबली होती, कारण की अप आणि डाऊन दोन्ही मार्ग बंद होते. त्याचबरोबर येणाऱ्या ज्या मेल एक्सप्रेस गाड्या आहेत त्यासुद्धा खोळंबल्या होत्या, लोकल सुद्धा खोळंबल्या होत्या. त्यामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल झालेले सुद्धा पाहायला मिळाले. मात्र आता 2 तास ही संपूर्ण वाहतूक जी आहे ती खोळंबली होती आणि आता त्यानंतर मध्य रेल्वेची वाहतूक ही पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आलेली आहे. मात्र काही मिनिटं उशिराने ही सध्या वाहतूक सुरू आहे. सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचा लोंढा हा मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यामुळे कुठेतरी त्याचा फटका हा चाकरमान्यांना बसलेला पाहायला मिळाला. आता सध्याची वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू झालेल्याची माहिती रेल्वेकडून देण्यात आलेली आहे.
अगदी धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.
मात्र सकाळी 6:30च्या दरम्यान.